जागविते. काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, ठेवी तू हा पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, करुणी सायास शिकविते. काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, ठेवी तू हा पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स, तुका म्हणे वत्स, धेनू एक चित्ते, तैसे मज येथे सांभाळीत. काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, ठेवी तो हा पायी जीव थोडा. पर्वकाळ द्वादशी, जगतगुरु तुकोबाराय सदेह वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर महोत्सव हा सोहळा हरिभक्तीपरायण गुरुवर्य भागवत महाराज कबीर पंढरपूरकर या आपल्या फडाच्या तर्फे चालू असलेला हा त्रिशतकोत्तर तीनशे पंच्याहत्तर वर्ष तुकोबारायांना वैकुंठ गमन होऊन तीनशे पंच्याहत्तर वर्ष, आणि याच्या निमित्तानं हा चालू असलेला देहूमध्ये आपला हा उत्सव सोहळा गाथा पारायण भजन या सोहळ्यातील आजची ही कीर्तनाची सेवा
नाही नाही
परम भाग्याने ही माझ्या वाट्याला आलेली. भले अर्धा तास का असेना, पण भगवंताची सेवा करणे ही जे तर सेवा हा दाखवंटा. तेव्हा ही पर्व काळाची असणारी सेवा ही परम भाग्यानं माझ्या वाट्याला आली. महाराजांच्या चरणावर साष्टांग दंडवत. आणि या सेवेकरता आज घेतलेला अभंग जगतगुरु तुकोबाराय यांचा संतपर प्रकरणातला काय सांगू आता संताचे उपकार आणि मज निरंतर जागवी, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, ठेवी तो हा पायी जीव थोडा. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू चरण श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेने केला हा पुरुषार्थ, मस्तक ही पाया. मस्तक हे पायावरी वारकरी संताच्या, वारकरी संताच्या, वारकरी संताच्या. सोनियाचा दिनू आज अमृते पाहिला, नामा ठेविता रूपी प्रगट पै झाला. भाग्याचा उदय ते हे जोडे संत पाय. संत दर्शनीय हा लाभ आणि पद्मनाभ जोडीय.
उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला, संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडीला. आपल्याला आठचं टाइम दिले. काय सांगू आता संतांचे उपकार. संत महात्म्यांनी माझ्या जीवनावरती उपकार केले, ते अगणित उपकार आहेत. त्या उपकार विस्तृत करता म्हणजे त्याला आ, किती उपकार केले ही उपमाच देता येईल. असं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की काय सांगू या संताचे उपकार. म्हणजे संत महात्म्यांनी माझ्या जीवनामध्ये माझ्यावरती उपकार केलेले आहेत. उत्तरपंथीचे जे संत होऊन गेले त्या संत महात्म्यांनी माझ्यावर उपकार केले आणि मला जीवनामध्ये जाग ठेवण्याचं काम केलं. उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माता, चुकवा व्यथा जन्माच्या, धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुण, सर्व मिथ्या हे जाणू शरण रिगा देवासी. सगळं मिथ्या आहे. लटिका हा संसार नाही का, लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया एरजार हरिवी. संसार लटका आहे, पण त्या संसाराची गोडी आम्हाला लागलेली आहे. विषय विषयाचा परिपाडून गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला. जे आवडाय पाहिजे ते जीवाला आवडत नाही आणि नको ते जीवाला आवडत. बर का, संतांची आवड वेगळी आहे, जीवाची आवड वेगळी आहे आणि देवाची आवड वेगळी आहे. आवडे देवाशी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्र दिवस. देवाला काय आवडतं तर देवाला आवडतं ते घेतलेलं नाम, आणि देवाला आवडतात ते संत, आणि संतांना काय आवडतं? देवतेची संत, संततेची देव आणि निमित्त त्या प्रतिमा. जगतामध्ये देवापेक्षा संत श्रेष्ठ आहे बर का. देव सारावे परते आणि संत पूजावे आरते. संत महात्मे साधू थोर जाना, साधू थोर जाना.
साधू थोर जाना कलियुगी. कलियुगामध्ये साधूला प्राधान्य दिलेलं आहे. संत कोणाला म्हणायचं, साधू कोणाला म्हणायचं? वर भगवत केलं म्हणजे साधू झाला का? आम्ही नुसतं फेटा बांधला, उपरणं लावलं, धोतर घातलं, नेहरू घातला, पॉश इस्त्रीचे कपडे घातले म्हणजे संत झाला का?
वरी भगवा झाला ना.
वरून भगवं केलं म्हणजे तो साधू ठरत नाही. अंतकरणामध्ये काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार षडविकाराने हे पोट भरले. हे काम क्रोध केले घर रित्ते. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भारी. येणे सोसे मन झाले हाव भरी, आणि परत माघारी येत नाही. हा, बंधनापासून उकलल्या गाठी, देता आली मिठी सावध. हा, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, आणि काम क्रोध केले घर रीती. नामस्मरणानं काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ, अहंकार हे षडविकार नाहीसे होतात. पण त्याकरता सदा नाम घोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान.
संतांच्या संगतीमध्ये जसं ज्ञानोबाराय म्हणतात, संताची संगती मनोमार्ग गती आणि आकळावा श्रीपती येणे पंते. हरिपाठामध्ये सांगतात की संताची संगत करावी. संगत कोणाची करावी याच्यावर बरंचसं काही अवलंबून आहे. आणि तो जीवनामध्ये संगतीचा परिणाम, चांगल्याची संगत केली तर परिणाम चांगला होत असतो, वाईटाची संगत केली तर त्याचा परिणाम मात्र वाईट होत असतो. म्हणून जीवनामध्ये चांगल्याची संगत करावी आणि संतांच्या सानिध्यात जर गेलं तर संतांच्या सानिध्यात गेल्यानंतर संत काय करतात, आपणा सारिके करिसी तात्काळ नाही काळ वेळ तया लागी. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, काय सांगू आता संतांचे उपकार, त्या संतांचे उपकार काय सांगावं, काय सांगावं त्या संतांचे उपकार. त्यांनी मला जीवनामध्ये जागा करण्याचं काम केलं आणि या जीवनामध्ये जागा करण्याचं काम केलं. या संगतीमध्ये त्यांच्या गेल्यानंतर मला हा लाभ झाला आणि मग त्यांना त्या ह्याच्यातनं उतराई होण्याकरता आपल्याकडे द्यायला संतांच्याकडे म्हणजे संतांना द्यायला तुकोबाराय म्हणतात आपल्याकडे काय नाही, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय आणि ठेवी तो हा पाय जीव थोडा. हा जीव जरी काढून ठेवला नव्हे, हा देह जरी त्यांच्या चरणावरून ओवाळून टाकला तरी सुद्धा त्या उपकारातून आपल्याला म्हणजे आपल्याकडं ते उपकार संतांचे फिटणार नाही. आई वडील सुद्धा आपल्यावरती उपकार करतात बरं का. केले उपकार सांगू मी बाप म्हातारी आईचे मा परमेशांचा देखिले का.
केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐसी माय. आई बाप सुद्धा आपल्यावरती उपकार करतात, पण त्या उपकारामध्ये काहीतरी आशा असते, नाही का? आशा असते. पण संत उपकार करतात त्याच्यात आशा नसते, बर का? आयशी कळवळल्या ती जाती, करी लाभाविन प्रीती. संत महात्मे जे उपकार करतात त्याच्यामध्ये स्वार्थ कसलाही नसतो. पण आई वडील जे आपल्यावरती उपकार करतात त्याच्यामध्ये स्वार्थ असतो की आम्हाला म्हातारपणी त्याने आई वडिलांनी सांभाळावं, नाही का? आई वडिलांनी सांभाळावं, कारण लहानाचं मोठं आपण त्यांना केलेलं आहे त्या मुलाला, मग त्या मुलानं आपल्याला म्हातारपणी सांभाळावं एवढ्या करता आपण त्याला लहानाचं मोठं करतो, त्याच्यावर उपकार करतो.
आई बाप सांभाळते लोभा कारणे.
माय बाप सांभाळती लोभा कारणे, कारण त्याच्या पाठीमागं लोभ आहे.
त्या लोभा कारणानं ते मायबाप सांभाळत असतात, पण इथं तसं नाही. तुकोबाराय म्हणतात जसं तुका म्हणे वत्स धेनू एक चित्ती, गायचं जसं आपल्या वत्सावरती लक्ष असत, गाईचं जसं आपल्या वत्सावरती, गाय जशी आपल्या वत्साला सांभाळत असते तसे माझ्या जीवनामध्ये संत महात्म्यांचं त्या वत्साप्रमाणे माझ्यावरती लक्ष. इथं गायीचा दृष्टांत द्यायला पाहिजे होता, आता आईचा दृष्टांत द्यायला पाहिजे होता, पण आई इथं कमी पडते म्हणून इथं गायीचा दृष्टांत दिला नाही का तुकोबारायांनी. तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती, तैसे मज येते सांभाळीते, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, हेवी तो हा पायी जीव थोडा. त्याचबरोबर सहज बोलण्यामध्ये सुद्धा संत महात्मे काय करतात तर सहज बोलण्यामध्ये आपल्याला उपदेश करत असतात. आता तरी पुढे हाची उपदेश नका करू नाश आयुष्याचा. आता इथून पाठीमागं गेलं ते सगळं कृष्णार्पण, पण आता देहूत आल्यावर तरी आता तरी आता तरी पुढे उरलेलं उर्वरित आयुष्य आहे ते त्या भगवंताच्या चरणावर घालवण्याकरता नाही का, त्याच्या सेवेमध्ये घालवण्याकरता. कारण हा देह नाशिवंत मलमूत्राचा बाबा, म्हणजे देह नाश पावणार आहे, देह जाणार आहे, यासी काळोबा खाणार आहे, पण सावध व्हा. सावध झालो सावध झालो हरिचालो जागरणा. सावध करण्याचं काम जीवनामध्ये संत महात्मे करत असतात. म्हणून तुकोबाराय म्हणले की त्यांना काय काय द्यावं, त्यांना देण्यासारखं माझ्याकडं काहीच नाही. तेव्हा म्हणले की त्यांचं माझ्यावर इतकं उपकार आहे की मला जागं ठेवण्याचं काम हे संत महात्म्यांनी जीवनामध्ये केलेलं आहे. मग कसं केलं तर तुका म्हणे वत्स धेनु वेचे चित्ती आणि तैसे मज येते सांभाळीत, काय द्यावे त्यासी व्हावे उतराय, ठेवी तो हा पायी जीव थोडा. विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमाई विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमा विठोबा रखुमा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव. गोपाल तुका म्हणे वत्स धेनू येते तेथे तैसे मज येथे सांभाळीत, काय द्यावे त्याशी व्हावे उतराय ठेवी तो हा पायी जीव थोडा. जीवनामध्ये संत महात्मे थोर आहे. संतांचा महिमा तो बहुदुर्गम, शाब्दिकाचे काम नाही. बहु दुधड जरी झाली म्हैस गाय तरी काय होईल कामधेनू. हे संत महात्मे म्हणजे कल्पतरूच झाड. किती जरी गाय दूध देणारे असली तरी संतांची बरोबरी करू शकत नाही, किंवा किती जरी म्हैस दूध देणारी जरी असली तरी ती काही संतांची बरोबरी करू शकत नाही.
कामधेनू
कामधेनूची या क्षीरापार नाही,
कामधेनूची या चिरापार नाही.
नाही इच्छेचे वायू भाऊ अखंड वाटी.
वा, कामधेनूची सर करू शकत नाही, नाही का? किती जरी जर्सी गाय असली आणि जरी म्हैस असली तरी ती कामधेनूची सर करू शकते का? तसं जगतामध्ये संताची बरोबरी कोणी करू शकत नाही. जगतामध्ये संत श्रेष्ठ आहे. म्हणून आज या ठिकाणी आपल्याला टायमिंग आठचं दिले, आठच्या पुढे जायचं नाही, आलं का लक्षात? म्हणून त्याकरता मालकाची ऑर्डर आहे त्याप्रमाणे आठलाच बंद करा म्हणून सांगितलंय बरं का. आठच्या पुढे मी एक सेकंद सुद्धा जाणार नाही, माझं घड्याळाकडे लक्ष आहे. तुका म्हणे वच धेनू वेचे चित्तीन तैसे मज येते सांभाळित. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा सीन गेला, मज वाटे त्यासी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे शरण त्यांचे. कारण या संत महात्म्यांच्या जीवनामध्ये तुकोबरायानं आपल्याला संतपर प्रकरणामध्ये आजचे आहे. आज पर्वकाळ द्वादशी आहे नाही का? दिली सामुग्री आमाशी झाली ज्ञानेश्वरवाणी, नाही का? हा म्हणजे द्वादशीचा आज पर्व काळ आहे. काल एकादशी झाली आणि अजून एकोणतीस तारखेपर्यंत आपला कार्यक्रम हा चालूच आहे गाथा भाषणाचा. आता परत गाथा भजन करायचं आहे, त्याकरता वेळेत आपल्याला दिलेल्या संस्थांच्या पद्धतीनं आपल्याला फळाच्या पद्धतीनं दिलेल्या वेळेतच सेवा आटपावी, नाही का? हा, कारण वेद अनंत बोलले, अर्थ जितका ती साधी. किती बोललं तरी ती एका वाक्यात बोललेलं आणि त्याचा पसारा केलेला, नाही का? तितकंच आहे, लक्षात ठेवा. महत्वाचं जे आहे ते ते तेवढंच बोललं पाहिजे. म्हणून तुका म्हणे वच धेनू वेचे चित्ती आणि तैसे मज येते सांभाळ. तुका म्हणे पापे आणि जाती संताची या जपे. म्हणून एकदा संत महात्म्यांचं भजन करा सर्वांनी.
महाराज.